नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचा प्रतिनिधी. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
भाऊ, तुमचं पूर्ण नाव काय?
राजेंद्र एकनाथ गोंड.
गोंड. गाव कोणतं आहे तुमचं?
धारणखेडा.
धारणखेडा, तालुका?
कन्नड.
कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आता हा तुमचा एकदम बेस्ट असा टॅमॅटोचा प्लॉट आहे, बरोबर आहे?
हो.
आता ही टॅमॅटोची लागवड तुमची किती तारखेची लागवड आहे?
16 जून.
16 जूनची लागवड आहे. तर तुम्ही सुरुवातीपासून हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची ट्रीटमेंट घेताय.
हो.
आता तुम्ही सुरुवातीला त्याच्यामध्ये बेसल डोसमध्ये काय यूज केलं होतं अगोदर?
किट घेतली ती आपली.
न्यूट्री बेसल किट वापरलेली आहे.
डाजो घेतला त्याच्यात.
डाजो पण घेतलेलं आहे. बरं, न्यूट्री बेसल किट वापरल्यानंतर तुम्हाला काय रिझल्ट वाटत आहे तुमच्या टोमॅटो प्लॉटमध्ये?
रिझल्ट एकदम टॉप आले.
टॉप आलेले आहे. तुम्ही मागच्या वर्षी पण या किटचा यूज केलेला आहे?
हा, मिरचीच्या.
मिरचीच्या वेळेस यूज केलेला आहे. बरं, असे काय रिझल्ट वाटते तुम्हाला?
रिझल्ट एकदम टॉप, म्हणजे रोगाला प्रतिकार क्षमता आहे त्याच्यात ज्यादा.
रोगप्रतिकार क्षमता चांगली आहे आणि तुमचा प्लॉट पण चांगला डेव्हलप झालेला आहे.
हो.
तुमचं म्हणजे आता फोटो इथं तुम्ही बघू शकता, फोटो पण चांगला झालेला आहे, फुल सेटिंग पण चांगली झालेली आहे. तुम्ही आता हरिष्टा ॲग्रो लाईफचे कुठले कुठले प्रोडक्ट वापरलेले आहे अजून?
All in one.
All in one वापरलेलं आहे, त्यानंतर नोटीस पण वापरलेलं आहे आणि एक आळीसाठी तुम्ही कार्गो पण वापरलेलं आहे. तुम्हाला कार्गोचे रिझल्ट कसे वाटले?
कार्गो नंबर 1.
नंबर 1 रिझल्ट आहे. आता याचे कार्गोची तुम्ही आत्ताच फवारणी घेतली होती 4-5 दिवसापूर्वी आळीसाठी.
आळाईसाठी.
आता आपण प्लॉट चेक केला, कुठले तुम्हाला आळी दिसत नाही आता सध्या. आणि अजून तुम्ही एक टोनर नावाचं प्रोडक्ट पण वापरलेलं आहे फुल सेटिंगसाठी.
त्याचाच रिझल्ट आहे मग.
त्याचेच रिझल्ट आहे आता. त्यानंतर तुम्ही आपल्या कंपनीचे हाय स्पेशालिटी ग्रेड पण वापरलेले वॉटर सोल्युबलचे.
हा, 1448.
1448. आता हा तुमचं प्लॉटची कंडिशन तुम्हाला कशी वाटते सध्याच्या?
सध्या एकदम भारी आहे आता.
आता तुम्हाला आपण जे प्लॉट बघितलेला आहे, ते एका झाडावरती किती म्हणजे किती फळं लागलेले सध्या साधारणतः?
तरी 30, 35, 40.
30, 35, 40 फळं लागलेले आहे आणि तुमचा शेंडा पण अजून चालू आहे आणि एकदम जबरदस्त असं प्लॉट आहे तुमचा. कुठलं पण तुम्हाला असं टिपका वगैरे कुठंच वाटत नाही तुमच्या प्लॉटमध्ये?
पाहायला आलाच नाही.
आलंच नाही फळावरती. म्हणजे एकूण जर तुमच्या झाडाची रोगप्रतिकार क्षमता पहिल्यापासून चांगली आहे.
चांगली.
ठीक. आता इथं तुम्ही हरिष्टा ॲग्रोलाईफ प्रायव्हेट लिमिटेड कंपनीचे प्रोडक्ट्स वापरून तुम्ही समाधानी आहात का?
समाधानी.
आता इतर शेतकरी तुमचा जो व्हिडिओ बघताय, त्यांनी हे प्रोडक्ट वापरले पाहिजे का?
त्यांना वापरले पाहिजे आता, पण मग ज्याची त्याची इच्छा आहे.
इच्छा आहे, बरोबर आहे. <laughs> पण रिझल्ट तुम्हाला कसे वाटले सर?
रिझल्ट एकदम टॉप.
एक टॉप रिझल्ट आहे. ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
धन्यवाद.